नमस्कार, colourful life with SD Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आज काढणार आहोत गोपद्य रांगोळी. गोपद्य रांगोळी ही दारापुढे कशी काढायची आणि चातुर्मासामध्ये कशी काढायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर दारापुढे याप्रमाणे आपल्याला दोन्ही साईडने गोपद्य रांगोळी काढायची आहे आणि त्यामध्ये हळदी कुंकू आपल्याला टाकायचे आहे. याप्रमाणे दाराच्या समोर एका बाजूला एक आणि एका बाजूला एक याप्रमाणे आपल्याला काढायचे आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दारात रांगोळी काढल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. त्यामुळे ही रांगोळी तुम्ही नक्की काढा. आणि आता चातुर्मासामध्ये रांगोळी 30वर 3 गोपद्य रांगोळी कशी काढायची हे मी तुम्हाला दाखवते आहे दोन पद्धतीने. याप्रमाणे तुम्ही लगेच काढून घेऊ शकता किंवा याप्रमाणे आकार बनवून घ्यायचा आणि नंतर दोन्ही साईडला गोल करायचे. हे आपण सोप्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. गोपद्य रांगोळी घराच्या प्रवेशद्वाराला किंवा अंगणाला एक सुंदर आणि आकर्षक असा देखावा देते. खूप आकर्षक आकर्षक दिसते दारापुढे गोपद्य रांगोळी आणि विशेषतः चातुर्मासात गोपद्य रांगोळी काढली जाते. विशेष महत्त्व आहे चातुर्मासामध्ये गोपद्य रांगोळीचे. याप्रमाणे आपण सर्वात अगोदर 7 गोपद्य काढलेले आहेत, त्यावरती 6 गोपद्य काढलेले आहेत आपण आणि 6च्या वरती 5 गोपद्य काढायचे आहेत आणि परत आपल्याला 5 गोपद्य काढायचे आहेत. लक्षात घ्या, 7 काढायचे, 6 काढायचे आणि 2 वेळेस 5 काढायचे आहेत. 5 5ची 2 वेळेस लाईन येणार आणि यावरती 4 गोपद्य आपल्याला काढायचे आहेत. 4च्या वरती आपल्याला 3 काढायचे आहेत आणि 3 2 आणि मग लास्टला 1 याप्रमाणे आपल्याला हे गोपद्य 33 गोपद्य आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. या सोप्या पद्धतीने तुम्ही असे गोपद्य चातुर्मासामध्ये नक्की काढा. आणि यामध्ये प्रत्येक गोपद्यमध्ये पिवळा डॉट देऊन त्यावरती प्रेस करून लाल कुंकू तुम्ही टाकू शकता किंवा याप्रमाणे एक हळदीचा आणि एक कुंकवाचा पण तुम्ही गोपद्य काढू शकता.
तुम्हाला रांगोळी कशी वाटली, तुम्हाला व्हिडिओ आवडला का, कमेंट करून नक्की सांगा. अशा छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. याचप्रमाणे आपण दुसरी पद्धत पण पाहणार आहोत. याप्रमाणे आपल्याला सर्वात अगोदर 10 गोपद्य काढायचे आहेत. याप्रमाणे 10 10च्या 3 लाईन आपल्याला याप्रमाणेच काढून घ्यायच्या आहेत. रांगोळी विशेष म्हणजे रांगोळी ही कलात्मक क्रिया आहे आणि रांगोळी काढल्यामुळे मन एकाग्र राहतं आणि मानसिक ताण कमी होतो. म्हणून रांगोळी ही काढत राहायची. येत नसेल तरी नेहमी प्रयत्न करायचा, काढतच राहायचं. परफेक्ट कुणालाही सुरुवातीला येत नाही. मला पण परफेक्ट सुरुवातीला यायची नाही. सराव करूनच कुणाला पण रांगोळी येते. कोणतं काहीही पण असो, काढत गेल्यामुळेच त्याच्यामध्ये माणूस परफेक्ट बनतो. तो तुम्ही काढतच राहा. याप्रमाणे 10 10चे 3 लाईन आपण काढलेले आहेत आणि यावरती आपल्याला मध्यभागी 2 गोपद्य काढायचे आहेत. याप्रमाणे 30वर 3 गोपद्य काढून झालेले आहे. पुन्हा भेटूया असाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. Thank you.